परंतु ती माहिती माझ्याकडे दुसऱ्या दिवशी ते घेऊन येण्याच्या अगोदरच वरून दिल्लीमधून त्या सगळ्या विषयाला सुरुवात झाली आणि ती कंपनी जी आहे त्या कंपनीला हद्दपार करण्यात आलं. अतिशय आनंदी मुद्रेने ते माझ्याकडे आले. हे माझे सगळे कागदपत्र वर्षानुवर्षाचे आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आता मी ठरवलं आहे की हे त्यांच्याबरोबर काम करायचं नाही, त्यामुळे त्यांनी माझ्याबरोबर काम करायचं ठरवलं. आपण ज्या गोष्टी सांगताय आपण ज्या गोष्टी सांगतायत एक तर या संदर्भामध्ये त्यांनी काय करावं या संदर्भात मी सांगण्या एवढा मोठा नाही. दोघांचेही पक्ष पक्षश्रेष्ठी आहेत, ते त्या संदर्भात जे काही त्यांचे विचार असतील किंवा ते ज्या गोष्टी सांगत असतील किंवा करणार असतील त्या संदर्भात त्यांना वेगळं राहण्यासाठी मी सांगितलं नव्हतं किंवा आम्हीही सांगणार नाही, किंवा या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या सद्विवेक बुद्धीतून कराव्या. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे, येणाऱ्या काळामध्ये देशाच्या उन्नतीसाठी, परमवैभवासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या ताकदीने काम करतात, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून आणि त्यांच्याबरोबर असणारी पूर्ण टीम, महायुतीतले असणारे सर्व जण हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. प्रत्येक निर्णय हे निर्णय ते फार विचार करून घेत आहेत. महाराष्ट्रातील जनताच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घेत आहेत.
Zee चोवीस तास.